या धर्तीचा सूर्य भगवान तथागत, पंढरीच्या पांडुरंगाच्या वाळवंटामध्ये अध्यात्माची पहिली लोकशाही ज्यांनी रुजवली ते वारकरी धर्माचे संस्थापक संत श्रेष्ठ नामदेवजी महाराज, शिवरायांचे गुरु जगद्गुरु तुकोबाराय, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे, राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिरावजी फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई, या देशाचे, या भारत मातेचे सच्चे सुपुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, लोकमाता अहिल्याबाई होळकर, महामाता रमाबाई आंबेडकर, पहिल्या मुस्लिम शिक्षिका फातिमा बीबी शेख, मुक्ता साळवे, ताराबाई शिंदे, तानुबाई बिर्जे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि ज्या ज्या महापुरुषांनी या समाजाच्या उन्नतीकरता, उद्धाराकरता आपल्या जीवनातील शेवटचे श्वास वेचले, अशा सर्वच बहुजनवादी महापुरुषांना आपण सर्वप्रथम या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी अभिवादन करूयात. वंचित बहुजन महिला आघाडीच्या Washim जिल्ह्याच्या निमित्ताने भारतीय स्त्री मुक्ती दिन म्हणजे 25 डिसेंबर हा दिवस आपण या ठिकाणी सर्व या ठिकाणी आपल्या या विहारामध्ये, Washim नगरीमध्ये साजरा करते आहोत. भावांनो, 25 डिसेंबर या दिवशी <clears throat> doctor Babasaheb आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927 या दिवशी महाडच्या मातीमध्ये त्या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलं होतं. हा दिवस महत्वाचा आहे. मनुस्मृतीचं दहन केलं, परंतु दहन करण्याचं कारण ते आपण सर्वप्रथम अभ्यासलं पाहिजे. याच्या पाठीमागची कारण मीमांसा काय आहे, एवढ्या मोठ्या महान महापुरुषांनी हा निर्णय कसा घेतला, याच्या पाठीमागचा जर आपण इतिहास अभ्यासला तर 20 मार्च 1927 या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडच्या पायथ्याशी महाडच्या मातीमध्ये त्यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता. चवदार तळ्याचा सत्याग्रह करता वेळेस त्यांनी संपूर्ण 18 पगड जातीच्या सर्व शिलेदारांना सोबत घेतलं होतं आणि रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी त्या ठिकाणी सांगितलं होतं की या पाण्याला जर जनावरे या ठिकाणी पित असतील, या पाण्यापाशी जर कुत्रे जात असतील, या पाण्यामध्ये जर डुकरे जात असतील, तर या ठिकाणी या पाण्यापासून माणसाला वंचित राहण्याचा काय अधिकार आहे, माणसाला पाण्यापाशी जाण्यासाठी कोणता धर्मग्रंथ रोखतो आहे, याच्या पाठीमागचं कारण बाबासाहेबांनी ओळखलं होतं. त्यापूर्वी बाबासाहेबांनी सांगितलं होतं की या देशामध्ये जे उत्पत्तीचं स्थान आपण याला संबोधतो, आपण या पृथ्वीला या ठिकाणी जगत माता संबोधतो, परंतु हे जगत माता म्हणजे आजच्या काळातील ही स्त्री आहे. या स्त्रीला प्रत्येक हक्क अधिकार या ठिकाणी मिळाला पाहिजे, तिला मान सन्मान मिळाला पाहिजे. याच्या पाठीमागचं कारण समजून बाबासाहेबांनी 25 डिसेंबर 1927 रोजी महाडच्या मातीमध्ये रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी त्या ठिकाणी मनुस्मृती या ग्रंथाचं दहन केलं आणि सांगितलं की याच्यानंतर ही स्त्री ही स्वतंत्र आहे. या देशातील स्त्री ही खऱ्या अर्थानं समोरच्या येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक निर्णय, प्रत्येक जबाबदाऱ्या आणि प्रत्येक कर्तव्य सांभाळून या ठिकाणी समोरच्या काळामध्ये ते स्वकर्तृत्वावर या ठिकाणी उभी राहील आणि बाबासाहेबांचे स्वप्न खऱ्या अर्थानं आजच्या काळामध्ये वास्तवात आलं. हे कारण महत्वाचं होतं भावांनो. याच्या अगोदर जर आपण 16व्या 15व्या शतकाचा जर विचार केला तर ज्या छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक 6 जून 1674 या दिवशी ज्या ग्रंथाने नाकारला होता तो ग्रंथ म्हणजे मनुस्मृती हा ग्रंथ होता. भावांनो, छत्रपती शिवरायांचा त्या ठिकाणी या ठिकाणी राज्याभिषेक नाकारून काही मनुवादी व्यवस्थेने त्या ग्रंथाच्या भरोशावर शिवरायांचा राज्याभिषेक नाकारण्याचा प्रयत्न केला, परंतु छत्रपती शिवराय तत्पूर्वी त्याच्याही पुढे जाऊन त्यांनी काशीच्या गागा भट्टाला या देशामध्ये आणून, या राज्यामध्ये आणून त्यांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. परंतु त्यांनी स्वतः कित्येक दान त्या महाराजांनी त्या भट्टांना त्या ठिकाणी दिले. परंतु हा एक महत्वाचा विषय होता. बाबासाहेबांना ते माहित होतं. बाबासाहेब त्यांच्या प्रत्येक पत्राची सुरुवात जय भवानी आणि जय शिवराय या नावाने करायचे. बाबासाहेबांना ते माहित होतं की शिवरायांचा राज्याभिषेक जर या महान राज्याचा राज्याभिषेक जर या ग्रंथाने नाकारला असेल तर या ग्रंथाचं दहन होणे हे अपेक्षित आहे. हे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जाणलं होतं. आणि शिवरायांच्या राज्याभिषेकाचा बदला जर कोण्या महापुरुषाने घेतला असेल ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतला. हे आपण खऱ्या अर्थानं समजून घेतलं पाहिजे. ही इतिहासाची खऱ्या अर्थानं या ठिकाणी अभ्यास आपण करणं गरजेचं आहे. कित्येक मातांनी आपला लढा दिला, त्यामध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंच्या पत्नी क्रांतीज्योती सावित्रीमाई असतील, त्या ठिकाणी मुक्ता साळवे असतील, ताराबाई शिंदे असतील, तानुबाई बिर्जे असतील, लोकमाता अहिल्याबाई होळकर असतील, महामाता रमाबाई आंबेडकरांचा संघर्ष सुद्धा आपण खऱ्या अर्थानं अभ्यासला पाहिजे की एका महापुरुषाच्या पाठीमागे जर एक स्त्री खऱ्या अर्थानं सक्षमपणे उभी राहत असेल तर खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडायला वेळ लागणार नाही. परंतु एक खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची आई महामाता भीमाई सुद्धा असतील. हा एक संघर्ष स्त्रियांचा आहे. पुरुष जर समोर येत असेल तर त्याच्या पाठीमागे पडद्याआड या स्त्रीचा संघर्ष असतो. हे आपल्या महापुरुषांनी जाणलं होतं. हे खऱ्या अर्थानं आजच्या काळामध्ये जाणणं खऱ्या अर्थानं आपल्याला अपेक्षित आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपला इतिहास आपण वाचला पाहिजे, आपला इतिहास आपण अभ्यासला पाहिजे. हा इतिहास महापुरुषांच्या पुस्तकाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या डोक्यामध्ये ज्यावेळेस येईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपल्या शिवराय समजतील, त्या दिवशी आपल्याला खऱ्या अर्थाने बाबासाहेब समजतील, त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपल्याला अण्णाभाऊ साठे समजतील. या महापुरुषांची जे काही वाटणी आपण जाती जातीमध्ये केली, हे महापुरुष खऱ्या अर्थानं जातीसाठी नसून या देशाच्या मातीसाठी त्यांनी आपला संघर्ष निर्माण केला, त्यांनी आपलं आयुष्य या ठिकाणी झिजवतं ठेवलं. हे आपण खऱ्या अर्थानं समजून घेतलं पाहिजे. भावांनो, सांगण्यासारखं खूप आहे, बोलण्यासारखं खूप आहे, वेळ कमी आहे, परंतु खऱ्या अर्थानं तुम्हाला या ठिकाणी सांगतो, बाबासाहेबांनी या देशातील प्रत्येक मातेवरती उपकार केले. प्रत्येक मातेला त्यावेळेस मनुस्मृतीचे हक्क अधिकार नाकारले. मनुस्मृतीने सांगितलं होतं की महिलेला घराच्या बाहेर पडता येत नाही, महिलाला या ठिकाणी आपले स्वतःचे केस विंचरता येत नाहीत, महिलाला या ठिकाणी गरोदरपणामध्ये घराच्या बाहेर निघता येणार नाही. म्हणजे महिला ही केवळ एक आपण ज्याला म्हणतो की निव्वळ मनुस्मृती ग्रंथाच्या नुसार एक शेवटचा दर्जा या ठिकाणी या ग्रंथाने दिला होता. परंतु बाबासाहेबांनी सांगितलं या देशातील माऊली खऱ्या अर्थानं या ठिकाणी समोर येऊन सुसंस्कृत होऊन शिक्षणाच्या माध्यमातून समोर येईल आणि राजकीय माध्यमातून, प्रशासकीय माध्यमातून प्रत्येक पदावरती बसेल, हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं. बाबासाहेबांनी सांगितलं होतं या स्त्रीला गरोदराच्या काळामध्ये या ठिकाणी सुट्टी भेटली पाहिजे. बाबासाहेबांनी सुट्ट्याचा काळ या ठिकाणी प्रत्येक स्त्रीसाठी या ठिकाणी मिळवून दिला.
बाबासाहेबांनी या देशातील प्रत्येक स्त्रीला हक्क अधिकार दिले, हक्क अधिकार प्रदान केले आणि बाबासाहेबांनी सांगितलं, बाबासाहेबांचे या देशावरती उपकार झाले आणि त्याच्यानंतर या देशाच्या पहिल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील या महाराष्ट्राच्या, या देशाच्या पहिल्या प्रथम पदावरती जाऊन बसल्या. याच्या पाठीमागचं सर्वात मोठं जर कोणाचे उपकार असतील ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. हे खऱ्या अर्थानं आपण समजून घेतले पाहिजे. या महापुरुषाचा संघर्षाचा काळ आपण आठवला पाहिजे. हा काळ आपण आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये आचरणात आणला पाहिजे आणि हे काय महत्वाचे दिवस असतील, या दिवसाचं अनुकरण करून आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण हा संघर्ष खऱ्या अर्थानं आपल्या स्वतःच्या खांद्यावरती लिहिला पेलला पाहिजे. या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्या सन्मान्य वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षा ज्योतिताई इंगळे, राज्याच्या वंचित बहुजन आघाडीच्या राज्य सदस्य माझ्या मार्गदर्शक किरणताई गिरे, या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या सर्व सन्मान्य वाघिणी, या ठिकाणी उपस्थित असणारे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव आदरणीय धांडे सर, माजी महासचिव आदरणीय सोनाजी इंगळे सर, वंचित बहुजन आघाडीचे माझे मित्र तरुण तडफदार जिल्हाध्यक्ष सूर्यकांतजी गायकवाड, आमचे मालेगाव तालुक्याचे सन्माननीय तालुका अध्यक्ष सरनाथजी अवचार आणि उपस्थित आपण सर्व महानुभाव, आपणा सर्वांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.